जय महाराष्ट्र. मी सचिन लक्ष्मण आळंगे, शाखा प्रमुख आणि स्वराज्य सेनेचा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. विठ्ठलवाडी. विठ्ठलवाडी नाव ऐकलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं म्हणजे पूरग्रस्त विभाग. आता ही वालधुनी ब्रिज आहे. या ब्रिजच्या या बाजूला म्हणजे जो नदी आमची खडे गोलिवली वालधुनी नदीचा प्रवाह जोरदार वेगाने या बाजूने येतो. इथं संरक्षण भिंत नाही आहे, या बाजूला नाही आहे, त्या बाजूला पण नाही आहे. मग ज्यावेळी पाण्याची पातळी वाढते त्यावेळी काय होतं, पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन उभं राहतं. त्यावेळी आम्ही सुद्धा स्वतः असतो, त्या बाजूने या बाजूने दोरी बांधतो आणि नागरिकांना सुरळीतपणे आम्ही त्या बाजूला या बाजूला सोडतो. मुद्दा वालधुनी नदी आज भरली जात आहे, त्यावरती कब्जा केला जातो, या संदर्भात मी बोलत आहेच, तो प्रश्न वेगळाच आहे. पण मी बोलतो या संरक्षण भिंतीबद्दल. आणि भिंत जरी बांधल्यावरती तिकडचं पाणी या साईडला जाण्यासाठी 6 इंचपर्यंत पाईपसुद्धा सोडण्यात येणार आहे, म्हणजे रोडला पाणी नाही थांबलं पाहिजे. हे काम करण्याचा उद्देश एवढाच आहे, काही लोक कामाला जातात CST ठाणा या साईडला वगैरे विठ्ठलवाडीला येतात. मग कोणाला चक्की नाक्याला जायचंय, कोणाला विजयनगरला जायचंय, कोणाला मेट्रो मॉल इकडे जायचंय आणि कोणाला या बाजूने चक्की नाक्यावरून श्रीरामला जायचंय. पाण्याची पातळी वाढल्यानंतर वालधुनी ब्रिज बंद करावं लागतं. मग मला सांगा, भर पावसामध्ये जिथं तिथं पाणीच पाणी, एखादी व्यक्ती जर कुठं अडकून राहिला तर त्यावेळी त्या घरातल्या लोकांना चिंता होते. निदान महत्वाची ॲम्ब्युलन्स असेल, गाडी असेल ती जाण्यासाठी तर हे मला भिंत बांधण्याची गरज आहे आणि इथून पाण्याचा प्रवास सुद्धा सोडण्यात येणार आहे. आज आम्ही पैशाने कमी आहोत पण डोक्याने हुशारच आहोत. मी नगरसेवक नाही आहे, गट प्रमुख नाही आहे ना महापौर नाही आहे, पण विचार करताना असा काम करतो जे जनहिताचं काम असलं पाहिजे. काही विरोधकांनी मला विरोध केला की वालधुनीचं काय, अरे तुमच्या लोकांना लाजा वाटले पाहिजे. सचिन आळंगे कोण आहे? सर्वसामान्य कार्यकर्ता. हे प्रश्न मला कोण विचारते? जो व्यक्ती गेल्या 20 वर्षापासून सत्तेत होते, नगरसेवक होते, उपमहापौर होते, गटनेता होते आणि महापौर होते, त्यांची माणसं सचिन आळंगेला विचारतात वालधुनी नदीचं काय. अरे लाज वाटले पाहिजे तुमच्या लोकांना, एवढ्या वर्ष सत्तेत होते तुम्ही. आमची सत्ता बघा, मी कोणत्या पक्षाला विरोध करत नाही, सगळे पक्ष लोकहिताचे असतात, पण त्या पक्षातला माणूस महत्त्वाचा असतो. माणसाने काम केलं की पक्षाचं नाव वाढतंच. मग त्यावेळी हा हे काम महत्त्वाचं आहे, ते काम महत्त्वाचं आहे, अगदी बरोबर, प्रत्येक कामं महत्त्वाची आहेत. मग गेल्या 4 वर्षापर्यंत म्हणजे नगरसेवक महापालिकेत नाही तोपर्यंत तुम्ही काय कामं केलीत? निधी आणू शकत नाही, मान्य करतो आम्ही.
खासदार तुमचा नाही, मान्य करतो आम्ही, पण महापालिकेकडे पाठपुरावा करून तुम्ही केलेल्या कामाची यादी मला दाखवा. 3 वर्षापासून काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही जाब विचारतात, प्रश्न विचारतात. अरे लाज लाज राखा. बाळासाहेबांनी शिकवलंय, 80% समाजकारण, 20% राजकारण. हिंमत असेल तर जो आपला चुकतो त्यालाही प्रश्न विचारा, मग त्यावेळी प्रभागाचा विकास होईल आणि इकडचे प्रश्न सुटतील. मला बोलायची गरज नव्हती, पण काय विरोधक आज एवढे विरोधक झालेत आमचे, जसं का सचिन आळंगे हे खूप मोठा नेताच झालाय. बाबा, मी सर्वसामान्य माथाडी कामगाराचा पोरगा आहे. आज मला गरिबाची जाण आहे, लोकांचे प्रश्न दिसतात मला. गेल्या मी 2005 नंतर आम्हाला कळायला लागलं, दरवर्षी बघतो आम्ही वादून ब्रिज खाली आहे, हाईट वाढवली पाहिजे. कल्याण लोकसभेचे खासदार यांच्याकडे निवेदन दिले, महापालिकेला निवेदन दिले, पण तात्पुरती काय सोयसुविधा करता येईल, तात्पुरती कोणती कामं करता येतील ह्याच्याकडे लक्ष घालायला तेवढंच महत्त्वाचं आहे. वारंवार सत्तेत तुम्ही असतात, फक्त मी प्युअर ब्लॉक बसवलं, मी गटाराचं उद्घाटन केलं, हे नको मला. एक गटार बांधल्यानंतर किमान 25 वर्षापर्यंत त्या गटारीची म्हणजे जे पाणी जाण्याचा प्रवाह असेल त्याला अडथळा येणार नाही, त्याचा प्लॅनिंग प्रोजेक्ट तुम्हाला उभा करायचा आहे. प्युअर ब्लॉक बसवल्यावरती सुद्धा प्युअर ब्लॉकची सुद्धा प्रोजेक्ट उभा करायचा. प्रोजेक्ट म्हणजे मोठा प्रोजेक्ट नाही आहे की चाळी चाळीत वाद वाढवू नये, पाण्याचा प्रवाह कसा जाईल, एवढा काय बोलायची गरज नाही आहे. याच्यावरती काही लोकांनी विरोध केलता, त्या विरोधाला मी बोलतोय, ह्याची गरज आहे. हे ओपन आहे, समजा बाय चान्स असं होऊ नये देवाच्या कृपेने, पाण्याची पातळी वाढली, भरधार वेगाने पाणी येणार, या साईडला नागरिक वस्ती, हे पाण्याची प्रवाह एखादी व्यक्ती वाहून त्या बाजूला गेलं तर माणूस वाहून जाऊ शकतो. यासाठी घेतलेलं एक माझं छोटंसं पाऊल आहे. पाणी अडणार नाही, पाणी जाण्यासाठी योग्य ते मार्ग आम्ही काढूच, पाणी जाईलच. पण एक विचार करा, मी कोणाच्या नादाला लागत नाही, माझ्या नादाला लागताना 10 वेळा विचार करा. असं तुम्हाला वाटत असेल ह्याला काय कळत नाही, मला सगळं कळतं, मी तुम्हाला विरोध करत नाही. कारण विरोध करणं, एकमेकांची टिंगल टवाळी करणं हे नागरिकांना आवडत नाही. जो काम करून दाखवतो नागरिक त्याला साथ देते. हा आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, पण विसरू नका. एवढं सांगतं, व्यक्ती कोणीही असू द्या, कामाला समर्थन द्या, मी तुमच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.